श्रीराम समर्थ. श्रीमद ग्रंथराज दासबोधाच्या निमित्तानं समर्थांच्या दासबोधाचं चिंतन म्हणजे समर्थांच्या विचारांचं चिंतन आज आपण भाग 2 मध्ये पाहत आहोत. समर्थांच्या दासबोधाचं वैशिष्ट्य असं आहे की जो स्वतः ग्रंथ समर्थ जेव्हा लिहितात, स्वतः जेव्हा सगळ्या देशाटन करतात, तीर्थाटन करतात, सगळ्या कार्यामध्ये समर्थ जेव्हा जवळून ते कार्य पाहतात, समर्थ प्रत्येक व्यक्तीचं अंतरंगामध्ये जाऊन परीक्षण करतात, निरीक्षण करतात आणि त्याच्यानंतर ग्रंथ लिहितात. अनेक संतांचे ग्रंथ आहेत. माऊलींची ज्ञानेश्वरी आहे, तुकारामांचा गाथा आहे, एकनाथी भागवत आहे, अनेक ग्रंथ आहेत आपल्या संत परंपरेमध्ये. पण या संत परंपरेमध्ये अनेक ग्रंथांच्या मध्ये दासबोधाचं वैशिष्ट्य असं आहे की समर्थांनी आधी देशस्थितीचं अवलोकन केलं, समाजस्थितीचं अवलोकन केलं, मनामनांचं अवलोकन केलं, प्रत्येकाच्या अंतःकरणातल्या विचारांचं चिंतन करून हा ग्रंथ लिहिला. आणि लिहिल्यानंतर सुद्धा समर्थ म्हणतात की समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध. असं कोणी कुठं म्हटलं असेल तर मला सांगा. एवढा ग्रंथ लिहिला, एवढे विचार सांगितले, एवढी स्वतः आत्मस्वरूप म्हणून त्याच्याकडे पाहायला समर्थ जेव्हा सांगतात तेव्हा अशा ग्रंथामध्ये समर्थ म्हणतात की ही मला रामानी सुचवलेली, प्रेरणा दिलेली आहे. प्रत्येक शब्द आणि प्रत्येक दासबोधातला विचार हा समर्थ म्हणतात की मला रामाकडून तो आलेला आहे. आणि आम्ही त्या श्रद्धेनं नको का पाहायला त्या ग्रंथाकडे. समर्थ जेव्हा म्हणतात की तो रामाकडून आलेला आहे तेव्हा आम्हालाही असं कुठेतरी वाटलं पाहिजे की प्रत्येक विचार हा समर्थांच्या प्रत्यक्ष अनुभूतीतून तो उतरलेला विचार. आणि ही अनुभूती फार महत्त्वाची असते. या ग्रंथाला केवळ एक असं संकुचित कुठलं तरी असं अधिष्ठान नाही आहे, तर समर्थांच्या दासबोध ग्रंथाला तपश्चर्येचं अधिष्ठान आहे, अनुष्ठानाचं अधिष्ठान आहे, अध्यात्माचं अधिष्ठान आहे, परमार्थाचं अधिष्ठान आहे, तपश्चर्येचं अधिष्ठान, भारत भ्रमणाचं अधिष्ठान, अफाट लोकसंग्रहातून संग्रहाची आणि संघटनेची पार्श्वभूमी या ग्रंथाला आहे. म्हणजे हा विचार किती प्रगल्भ आहे, हा संकुचित विचार नाही आहे. आणि त्यामुळे इतकी विचारांची समर्थांची उंची असल्यामुळे, त्याला हिमालयाचं प्रत्यक्ष स्वरूप असल्यामुळे आणि त्या विचारांची उंची ही हिमालयासारखी गगनभेदी असल्यामुळे आम्हाला आमच्या संकुचित मनाला ते लवकर भावत नाही. समर्थांचे विचार आम्हाला पटत नाहीत. समर्थांचे विचार आम्हाला कृतीत आणल्याशिवाय पर्याय नसतो, म्हणून ते आम्हाला कृतीत आणणं फार अवघड जातं.
आणि म्हणून मग आम्हाला समर्थांच्या विचारांच्या वरती तेवढं आत्मीयतेनं पाहण्याची दृष्टी ही आम्हाला आधी समर्थमय करावी लागेल, समर्थ विचारांशी जोडावी लागेल. आणि म्हणून अशा अफाट लोकसंग्रहासाठी, संघटनासाठी तपश्चर्येच्या भूमिकेतून आणि तपश्चर्येनंतर लिहिलेला हा ग्रंथ आहे. समर्थांची दासबोधाला कशा प्रकारची पार्श्वभूमी आहे, कोणकोणती पार्श्वभूमी आहे, दासबोध जयंतीच्या निमित्तानं हे समजावून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जगद्गुरू तुकारामांच्या गाथ्यामध्ये सांगितलेला विचार, सांगितलेली शिकवण ही दासबोधामध्ये आम्हाला त्याच वेगळ्या शब्दामध्ये, वेगळ्या वाक्यामध्ये आम्हाला पाहायला मिळते. जे समर्थांची शिकवण आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांची शिकवण सांगणं, शब्द, वाक्यरचना, ओवीरचना ही सगळी वेगळी असू शकते, पण दोन्ही संतांचं सांगणं एकच आहे. आणि म्हणून आम्हाला समर्थांच्या दासबोधाची पार्श्वभूमी आम्हाला आधी पाहावी लागेल. हे दासबोध जयंती दिवशी होणं फार आवश्यक आहे. नाहीतर मग आम्ही पूजा करू, आरती करू, पेढे आणू, मिठाई आणू, त्यांना वाटू, सगळीकडे आम्ही छान मिरवू की आज दासबोध जयंती आहे, दासबोध जयंती आहे, दासबोध जयंती आहे. अरे पण दासबोध जयंतीच्या दिवशी समर्थांच्या विचारांचा तो जन्म झाला, समर्थांच्या शिकवणुकीचा तो जन्म झालेला आहे, समर्थांच्या स्वस्वरूपाच्या दर्शनाचा तो दिवस आहे. त्या दृष्टीनं आम्हाला हे आत्मसात करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून समर्थांच्या दासबोधाला एक कौटुंबिक पण पार्श्वभूमी आपल्याला पाहायला मिळते. 400 वर्षापूर्वीचा विचार आहे. लेकुरे उदंड झाली तो ते लक्ष्मी निघून गेली, बापुडे भिकेस लागली, काही खाया मिळालं. दासबोधामध्ये काय काय असेल याच्या पाठीमागची भूमिका, काय सांगायचं असेल, काय शिकवायचं असेल, काय बोध करायचा असेल, हा दासबोध जयंती दिवशी आम्हाला शिकण्याची गरज. मिळविती ते तुके बक्षिती, ते कठीण काळी मरून जाती, दीर्घ सूचनेने वर्तती तेची भले. काय हा विचार काय आहे, कशा प्रकारचा आहे, कुणासाठी आहे? आणि आम्ही या विचारांनी आणि या उंचीने त्याच्याकडे पाहतच नाही. म्हणून समर्थ असं म्हणतात की या दासबोध ग्रंथाच्या स्वरूपामध्ये माझं दर्शन घ्या. त्याला कौटुंबिक स्थिती आहे, त्याला सामाजिक स्थिती आहे. राखो जाणे नीती न्याय, न करी न करवी अन्याय, कठीण प्रसंगी उपाय करो जाणे, रघुनाथ स्मरुनी कार्य करावे, ते तात्काळची सिद्धी पावे, करता राम हे असावे अभ्यंतरी. दासबोध सांगतो, दासबोध हे शिकवतो. मूर्ख लक्षण दासबोध सांगतो, उत्तम लक्षण दासबोध सांगतो, महंत लक्षण दासबोध सांगतो, राजकारण समर्थ सांगतो. ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. समर्थाचा दासबोध शिकवतो आम्हाला हे.
हे समर्थांच्या विचारांना, समर्थांच्या दासबोधाला कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, राष्ट्रीय, शैक्षणिक सगळ्या प्रकारची अंग आहेत दासबोधाला. शिक्षण कसं असावं, मुलांनी कसं वागावं, महंतांनी कसं असावं, महंतांची शिकवण कशा प्रकारची असावी, आणि अशा ग्रंथाचा सर्वसमावेशक अशा प्रकारचा विचार आणि अशा ग्रंथामधून सांगितलेली शिकवण जी आहे ती आचरणात आणणं फार गरजेचं आहे. म्हणून दासबोधाची वैशिष्ट्ये आहेत. काय वैशिष्ट्ये आहेत? दासबोध काही फक्त एक पारमार्थिक साधक, एक उपासक फक्त समर्थांना प्रश्न विचारत नाहीये. कल्याणाच्या भूमिकेतून समर्थांना दासबोधामध्ये विचारणारे अनेक प्रश्न करतायत, अनेक शंका विचारणारे आहेत. त्यातला कोणी एक प्रश्न विचारणार तो झोपडीतून विचारतोय, कोणी तपस्व्यांच्या कुटीतून विचारतोय, कोणी स्वयंपाकघरातून विचारतोय, कोणी मंत्रालयातून विचारतोय, कोणी राष्ट्रीय पातळीवरती विचारतोय, कोणी कंपन्यांमधून विचारतोय, कोणी व्यवस्थापनामधून विचारतोय, कोणी अशा राजकीय व्यासपीठावरून विचारतोय. राजा कसा असावा? गनिमांच्या देखता फौजा, रणशुरांच्या पुरपुरती भुजा, ऐसा पाहिजे की राजा कैपक्षी परमार्थी. दासबोध सांगतोय, दासबोध शिकवतोय हे आम्हाला. आणि हे जयंतीच्या दिवशी फार महत्त्वाचं. ही दासबोध जयंती जेव्हा आम्हाला साधेल, जेव्हा आम्हाला करता येईल, अहो एक नाही प्रश्न विचारणारा, समर्थांना प्रश्न विचारणारे कल्याण एक माध्यम आहेत आणि आमच्या सर्वांचे ते माध्यम आहेत. कल्याणाने सुद्धा इतक्या समर्पकतेने एक एक प्रश्न विचारावेत आणि प्रश्न विचारणारे अनेक जरी असले तरी दासबोधामध्ये प्रत्येक प्रश्नाचं समर्पकतेनं आणि आत्मीयतेनं आणि तितक्याच अधिकारवाणीनं उत्तर देणारा एकच एक अधिकारी, एकमेव संत आहे आणि ते म्हणजे राष्ट्रसंत राष्ट्रगुरू समर्थ रामदास. एकच उत्तर देणार आणि ते उत्तर आम्हाला स्वीकारायचं आहे. प्रश्न अनेक आहेत, कुणाला प्रश्न नसतात, प्रत्येकाला प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नातून बाहेर पडण्यासाठी दासबोध वाचायचा आहे. दासबोध हा केवळ फक्त एखाद्या छान वस्त्रामध्ये, छान एखाद्या कुठेतरी देवघरामध्ये तो पूजेमध्ये ठेवायचा आहे, नक्की ठेवायचा आहे. पूजा करायची आहे का? हो, निश्चित करायची आहे. त्याची आरती करायची आहे का? हो, वेदांत संमतीचा आरती करायची आहे, मनोबोधाची आरती करायची आहे.
दासबोधाची पूजा नक्की करायची आहे आम्हाला जयंतीला. पण हे सगळं करत असताना सुद्धा ती दासबोधाची पूजा करत असताना समर्थांच्या राष्ट्रविचारांचं, राष्ट्रचिंतनाचं आणि समर्थांच्या आतून येणाऱ्या राम प्रेरणेचं सुद्धा आम्हाला पूजन करायचंय, रामचिंतनाचं आम्हाला पूजन करायचंय. अशा दासबोध जयंतीच्या निमित्तानं आपण भाग 1 आणि भाग 2 मध्ये हे समर्थांच्या दासबोधाच्या अनुषंगानं विचार आपण पाहिले आणि हीच समर्थांची शिकवण, हाच समर्थांचा विचार आपण आपल्या अंतरंगामध्ये आत्मसात करूया आणि समर्थांना साष्टांग प्रणिपात करूया दासबोध जयंतीच्या निमित्तानं. आणि ही दासबोध जयंती आमच्या अंतःकरणामध्ये सदैव आम्हाला समर्थ विचारांचं चिंतन, प्रेरणा देणारी, अखंड आमच्या अंतःकरणामध्ये वसणारी असणारी अशा प्रकारची जयंती सतत आम्हाला अनुभवता येवो, हीच समर्थचरणी प्रार्थना आहे.